नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. पोस्ट ऑफिस भरती 2024 जुलैमध्ये जे तुम्ही फॉर्म भरले होते त्याचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये तुम्ही तुमचं नाव आहे का नाही चेक करू शकता आणि मेरिटसुद्धा पाहू शकता. आता कशा पद्धतीने नाव चेक करायचं, कितीचं मेरिट लागलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे gds online. gds online search केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला Indian post gds online या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही जिथून फॉर्म भरला होता त्या वेबसाईटला रिडायरेक्ट करेल. तर इथे तुम्ही खाली पाहू शकता gds online engagement यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ते पाहू शकता gds online engagement schedule July 2024 shortlisted candidates. तर इथे तुम्हाला तुमचं राज्याचं नाव दाखवत आहे. तर जे तुमचं राज्य आहे या ठिकाणी तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे लिस्ट ऑफ शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमच्यासमोर अशी PDF open होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता division, office, post name, post community, registration number, percent of marks obtained आणि documents to be verified with. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरनी तुमचं या लिस्टमध्ये नाव आहे का नाही तुम्ही चेक करू शकता. आणि इथे तुम्हाला काही की पर्सेंट ऑफ मार्क्स ऑब्टेन्ड म्हणजे कितीवर मेरिट लागलेले आहे या ठिकाणी दिसेल. आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी या ठिकाणी हे डिव्हिजन देण्यात आलेले आहेत, जसं की बीड डिव्हिजन, अहमदनगर डिव्हिजन, अशा पद्धतीने हे सगळे डिव्हिजन दिलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी काय म्हटलेले आहे, this shortlisted candidates should get their documents verified through the division head mention against their names on or before 3rd September 2024. तर तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन हे 3/9/2024च्या अगोदर करायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं नाव आहे का नाही चेक करायचं आहे आणि जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या डिव्हिजनला जाऊन तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही होती महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.